नमस्कार मित्रांनो, पहिल्या भागात तुम्ही पाहिलं की काकूंच्या बेडरूममध्ये अंधारात चुकून मी आजींच्या जवळ गेलो होतो. आजींनी माझा हात पकडला होता आणि त्यांच्या डोळ्यात राग नव्हता. आता पुढे काय झालं ते ऐका. बाहेर पावसाचा आवाज वाढला होता. आजींनी माझा हात सोडलाच नाही. उलट त्यांनी मला हळूच स्वतःच्या बाजूला झोपायला खुणावले. माझं हृदय इतकं जोरात धडधडत होतं की मला वाटलं आता काकूंना त्यांचा आवाज ऐकू येईल. काकू जमिनीवर गाढ झोपलेल्या होत्या. आजींनी माझ्या कानात हळूच विचारलं, "समीर, तू इथे काय करतोस?" मी घाबरून काहीच बोलू शकलो नाही. पण आजींचा स्पर्श खूप मऊ आणि आश्वासक होता. त्यांनी माझा हात कुरवाळला आणि म्हणाले, "अरे बाळा, घाबरू नकोस. मला माहिती आहे तू आणि सुनीता काकू काय करत होता. पण आज देवाने तुला माझ्याकडे पाठवले." आजींचं वय झालं असलं तरी त्यांच्या बोलण्यात आणि स्पर्शात एक वेगळीच ऊब होती. त्यांनी मला जवळ ओढलं आणि त्या रात्री मी आजींच्या सहवासात एक वेगळाच अनुभव घेतला. आम्ही दोघेही खूप शांत होतो, पण आमच्या हालचाली बरंच काही सांगून जात होत्या. आजींच्या अनुभवाचा तो स्पर्श मला एक वेगळ्याच विश्वासात घेऊन गेला. पहाटेचे 5 वाजले होते. आजींनी मला उठवलं आणि बाल्कनीतून निघून जायला सांगितलं. मी गुपचूप तिथून निसटलो आणि माझ्या घरी पोहोचलो. पण माझ्या डोळ्यासमोरून रात्रीचे ते क्षण जातच नव्हते. एका बाजूला सुंदर काकू आणि दुसऱ्या बाजूला अनुभवी आजी. मी एका मोठ्या पेचात अडकलो होतो. दुपारी काकांचा फोन आला. "समीर, मी आज रात्री येतोय. तू संध्याकाळी जरा घरी जा आणि आजींना बस स्टँडवर सोडून ये." मी हो म्हणालो, पण मनात खूप भीती होती. जेव्हा मी काकूंच्या घरी गेलो, तेव्हा काकूंनी माझ्याकडे बघून एक मिश्किल हास्य केलं. त्यांना वाटलं होतं की रात्री मी बाल्कनीतच होतो. त्यांना त्या रात्री आजींसोबत काय झालं याची काहीच कल्पना नव्हती. मी आणि आजी घराबाहेर पडलो. काकू आम्हाला निरोप द्यायला दारापर्यंत आल्या. आजींनी काकूंना सांगितलं, "सुनीता, तू घराकडे लक्ष दे. समीर मला नीट सोडून ये." त्यानंतर आम्ही बस स्टँडवर पोहोचलो. पण आजींनी मला बसमध्ये न बसता बाजूला घेतलं. त्या म्हणाल्या, "समीर, मला गावी जायची घाई नाहीये. इथून जवळच माझ्या एका मैत्रिणीचं रिकामं घर आहे. तिथे आपण थोडा वेळ बसूया का?" आजींच्या डोळ्यात तीच चमक होती जी रात्री मला दिसली होती. आम्ही त्या जुन्या वाड्यासारख्या घरात गेलो. तिथे गेल्यावर आजींनी दरवाजा लावून घेतला. त्या मला म्हणाले, "समीर, काल रात्री जे घडलं ते अर्धवट होतं. आज मला तुला काहीतरी खास द्यायचं आहे."
त्यांनी आपल्या साडीचा पदर नीट केला. आजींच्या त्या रूपाने मी पुन्हा एकदा भारावून गेलो. त्यांनी मला जवळ घेतले आणि त्यांच्या अनुभवाचा खजिना माझ्यासमोर उघडला. त्यांचे ते शब्द आणि तो स्पर्श मला एका वेगळ्या सुखाची जाणीव करून देत होता. आम्ही त्या घरात तासभर शांत बसलो होतो. तेवढ्यात अचानक बाहेर कोणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. आम्ही दचकलो. आजींनी खिडकीतून पाहिलं आणि त्यांचा चेहरा पांढरा पडला. बाहेर साक्षात काकू उभ्या होत्या. काकूंना कसं कळलं आम्ही इथे आहोत? काकूंनी दरवाजा जोरात ठोठावला. आजींनी मला पलंगाच्या खाली लपायला सांगितले. आजींनी दरवाजा उघडला. काकू आत आल्या आणि म्हणाले, आई, तुम्ही इथे? आणि समीर कुठे आहे? मला माहिती आहे की तो इथेच आहे. काकूंचा राग सातव्या आसमानावर पोहोचला होता. पण आजी शांत होत्या. आजी म्हणाल्या, सुनीता, तू जसा तुझा आनंद शोधत होतीस तसाच मीही शोधला आहे. यात चुकीचं काय आहे? हे ऐकून काकू शांत झाले. त्यांच्या लक्षात आलं की आजींना सगळं माहीत आहे. काकूंनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, समीर, तू तर खूप हुशार निघालास. एकाच वेळी शिक्षक आणि आजी दोघींनाही सांभाळतोयस. त्यानंतर जे घडलं ते मी कधीच विसरू शकणार नाही. काकूंनी रागावण्याऐवजी हसायला सुरुवात केली. त्या मला म्हणाल्या, बरं झालं, आता आपल्या तिघांमध्ये कोणतंही गुपित उरलं नाही. समीर, आजपासून तू आमच्या दोघींचाच आहेस. त्या दिवशी त्या जुन्या वाड्यात आम्ही तिघांनीही खूप जोरजोरात मजा केली. बाहेर पाऊस पडत तर होताच आणि आता प्रेमाचा आणि अनुभवाचा एक वेगळाच संगम झाला होता. काकूंचं तारुण्य आणि आजींचा अनुभव यांच्यामध्ये मी पूर्णपणे हरवून गेलो होतो. मित्रांनो, ही गोष्ट इथे संपत नाही. काकांनी जेव्हा हे सगळं पाहिलं तेव्हा काय झालं असेल आणि आमचं हे त्रिकूट कसं पुढे गेलं हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये भाग 3 लिहा. धन्यवाद.